नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये परत एकदा आपण पावडरी मिल्ड्यू भुरीवरती चर्चा करणार आहोत. कारण चर्चा करण्याचं एवढंच आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये सत्तर ऐंशी दिवसाचा काळ असताना देखील आपल्याला पावडरी मिल्ड्यू हा जो रोग आहे तो खूप आपल्या पाठीमागे हात धुवून लागल्यासारखा झालेला आहे. काही जणांच्या प्लॉटमधून भुरी जाता जात नाहीये. याची कारणं, त्यावरती उपाय काय आहेत, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामध्ये आपल्याला आपल्या प्लॉटमधील भुर्री नाहीशी करण्यासाठी खूप मदत होईल. काही औषधं सांगणार आहे, अक्षरशः ती औषधं आपण टीप करून ठेवा, लिहून ठेवा आणि लागलीच त्या औषध फवारणीचा वापर आपण लगेच करून आपल्या प्लॉटमधील भुर्री नाहीशी करण्यावरती भर द्या. आता सध्या काही द्राक्ष बागायतदार बंधूंच्या सेटिंगचे स्प्रे काही जणांचा एक झालाय, काही जणांचे दोन झालेत. पन्नास ते साठ दिवसाच्या रेंजमध्ये काही बागा आहेत, काही साठ ते ऐंशी दिवसाच्या रेंजमध्ये बागा आहेत. पाणी भरे भरायच्या अगोदर, माल दबण्याच्या अगोदर, द्राक्षमणी दबण्याच्या अगोदर ज्यावेळेस कडक असतात त्याच वेळेस भुरी मोठ्या प्रमाणावरती त्रास देते. आणि एकदा का भुरीचा एक पोर्स आपल्याला एखाद्या ठिकाणी दिसलाय रे दिसलाय, तो कधी एकदा संपूर्ण प्लॉटमध्ये होतो, अगदी अक्षरशः घडांवरती मण्यांवरती पूर्ण ताबा भुरी घेते आणि शेवटी मार्केटिंगला आपल्याला खूप त्रासदायक ते ठरतं. त्याच्यासाठी आपण सुरुवातीपासून प्रयत्न केलेले आहेत. काही जणांनी ॲक्रेसिओ, लुना, मॅरिऑन यासारखी महागडी औषधं मिशनमध्ये, एस एस स्प्रेमध्ये, चिमामध्ये किंवा आपल्या ए टी आरवरती देखील फवारून आपल्याला जर पुढे आपल्या प्लॉटमध्ये भुर्री आली असेल तर त्याची कारणं निश्चितच बदलतं वातावरण असू शकतं, कारण की वातावरणामधील चढ उतार हा भुरीसाठी खूप पोषक सध्याचा ठरत आहे. सध्याचं वातावरण हे अगदी सव्वीस अंश डिग्री सेल्सिअसच्या खाली आहे. वातावरणामध्ये थोडासा ओलसरपणाही आहे, आर्द्रतेचं प्रमाणही काही प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. भुरीसाठी अगदी पोषक वातावरण सर्व द्राक्षपट्ट्यांमध्ये पाहायला मिळते, म्हणून भुर्री मोठ्या प्रमाणावरती वाढते. आपण अनेक फवारण्या करत आहात तरीही आपल्या प्लॉटमधील भुरी काही कमी होत नाही, परंतु एक रेग्युलर काही बेसवरती आपण जर फवारण्या घेतल्या तर निश्चितच आपल्याला भुरीवरती बऱ्यापैकी कंट्रोल मिळवता येईल. तर आपण सांगितलेले औषधे जे आहेत भारी भारी ब्रँडेड, बायर कंपनीचं लुना असेल, बी एस एफ कंपनीचं ॲक्रेसिव्ह आणि मॅरिऑन असेल, हे आपण मागे फवारलेलं असेलच, पण तरीही पुढे आपल्याला भुरी भेडसावत आहे. याचं अनेक कारण आहेत, कारण की ज्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये लाईट ही संध्याकाळच्या वेळेस असते आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस ड्रीपला भरपूर पाणी देत असतो ते ठिकाणी वातावरण आर्द्रतेचं मोठ्या प्रमाणावरती तयार होतं आणि त्या ठिकाणी थंडी प्लस आर्द्रता ह्या दोन्ही एकत्र असल्यामुळे भुर्री ज्या काही पोर्स आहेत आपल्या द्राक्षण घडावरती किंवा पानावरती एखादा, तो त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतो. थोडंसं गारठा सुटलेला आहे, वारं देखील आहे आणि वाऱ्याच्या वाऱ्याच्या दिशेने भुर्री मोठ्या प्रमाणावरती वाढत असते. सध्याचं वातावरण हे सांगितल्याप्रमाणे खूपच थंडीचं झालेलं आहे. बहुतांश भागामध्ये थंडी आहे आणि सूर्यप्रकाशाची तीव्रता देखील खूप कमी आहे. सूर्यप्रकाश आहे परंतु तो अगदी जाणवत नसल्यासारखा सूर्यप्रकाश आहे. अंधोक अंधोक धुईसारखं आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी भासत आहे. हा सूर्यप्रकाश स्वच्छ सूर्यप्रकाश नाही आहे. जर सूर्यप्रकाश चांगला तीव्र असेल तर त्या ठिकाणी भुर्री आपल्याला त्रास देणार नाही. या सर्व एकंदरीत वातावरणाचा परिणाम हा भुरीवरती होत आहे. आपण जरी कितीही भारी औषधं फवारले आहेत असं शेतकरी म्हणत असतात, परंतु ज्यावेळेस वातावरण तसं तयार होतं, एखादाही पो पोर्स कुठे गवतावरचा, कुठे आजूबाजूचा बोराटीवरचा जर असेल तर तो निश्चितच आपल्या द्राक्षबागेमध्ये येऊ शकतो. कोणी छाती ठोकून सांगणार नाही की माझ्या प्लॉटमध्ये सध्या भुरी येऊ शकत नाही. तुम्ही हलगर्जीपणा न करता अगदी सावधपणे आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत. मित्रांनो, भुरीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि एकदम रिझल्ट ओरिएंटेड आपल्याला जर औषध असेल तर ते आहे सल्फर, सल्फर, सल्फर. बहुतांश आपण काय करतो, हे औषध स्कॉर्चिंग येईल किंवा दबण्यावरती किंवा फुगवणीवरती परिणाम होईल या भीतीने आपण सल्फर फवारणी टाळतो आणि इतर महागडी औषधं फवारण्यावरती जास्त भर देतो. मित्रांनो, सल्फरचा वापर आपल्याला पोटॅशियम बायकार्बोनेट सोबत करायचा आहे. जो मायक्लोब्लुटानिल, ज्यामध्ये मायक्लोब्लुटानिल टेन पर्सेंट याच्यासोबत बूनसोबत आपल्याला पोटॅशियम बायकार्बोनेटचा वापर करायचा आहे, सॉरी सल्फरचा वापर करायचा आहे. झिरो झिरो पन्नास सोबत देखील आपण सल्फरचा वापर करू शकतो. या पोटॅशयुक्त खतांसोबत आपल्याला सल्फर वापरायचा आहे. सल्फरच्या साधारण आपल्या दहा फवारण्या, वीस फवारण्या भुरी आल्यानंतर गेल्या तरी, परंतु इथं एक काळजी आपल्याला घ्यायची आहे, वगळ न पडू देता, डाग न पडू देता आपल्याला थायनोट्रीचं सल्फर किंवा कोसावेटचं सल्फर मिलचं कोसावेट हे सल्फर हेच चांगलं विरघळणारं सल्फर यावेळेस इतर ब्रँडेड वापरण्यापेक्षा थायनोट्री हा ब्रँड आपण वापरून चांगल्या प्रकारे सल्फर विरघळेल अशी काळजी घेऊन एक ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे सल्फर या सांगितलेल्या दोन तीन औषधांसोबत आपल्याला जरूर घ्यायचं आहे. या फवारण्या आपण चार दिवसाचा टप्पा, पाच दिवसाचा टप्पा असा टाकून या फवारण्या घ्यायच्या आहेत. आता मार्केटमध्ये किटोसान नावाचं वैष्णवी बायोटेक या कंपनीचं एक औषध आहे, ते देखील आपण फवारणीसाठी नक्कीच वापरून त्याचा देखील आपण फायदा घेऊ शकता. जैविक बुरशीनाशकामध्ये अँफिलोमायसिस नावाचे बॅक्टेरिया हे आपल्याला भेटतील, ते देखील आपण तीन ते चार एम एल प्रमाणामध्ये किंवा पाच एम एल एवढ्यापर्यंत जरी फवारलं तरी त्याचाही आपल्याला भुरीच्या नियंत्रणावरती निश्चितच फायदा होईल. आता कॅरोथिन गोल्ड असेल किंवा टोफाज असेल, किंवा आमिस्टार असेल यासारखी देखील औषधं आपण फवारतो, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये सत्तर ऐंशी दिवसाच्या टप्प्यामध्ये न फवारता ही पन्नास दिवसापर्यंतच आपण ही औषधं फवारली तरी त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात. परंतु या औषधांची फवारणीची वेळ येऊ नये म्हणून आपण इतर पर्याय आपण हे केले पाहिजेत, वापरले पाहिजेत, कारण की फुगवणीवरती थोडाफार आपल्याला कॅरेथेनचा किंवा टोपाज या औषधाचा परिणाम आपल्याला दिसून येतो. त्यामुळे ही औषधं फवारण्याची वेळ येण्याच्या अगोदर आपण सल्फर, पोटॅशियम बायकार्बोनेट, बून, अँपिलोमायसिस, किटोसान यासारखी औषधं फवारणीतून घेणं गरजेचं आहे. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्याला मार्केटमध्ये अनेक औषधं जी की जैविक आहेत किंवा बायो बायोस्टिम्युलंट आहेत, ज्या कंपन्या दावा करतात की भुरी आल्यानंतर आमचं औषध घ्या, चांगला रिझल्ट येईल, चांगली भुरी आपली जळून जाईल, प्लॉटमधून भुरी एकदम गायब होईल. थोडंसं सावधान राहा, कारण की मार्केटमध्ये जी Bayer company, B S F कंपनीची जी औषधं आहेत ही प्रिव्हेंटिव्ह स्वरूपातील आहेत. भुरी येण्याच्या अगोदरही चांगलं काम करतात, परंतु एखाद्या वेळेस भुरी आलीच आहे त्यावेळेस मात्र मी सांगितलेली मागील औषधं, त्यामध्ये महत्त्वाचं आहे सल्फर, यासारखीच औषधं आपल्याला भुरीच्या प्रभावी नियंत्रणासाठी फायद्याची ठरतात. आणि फवारणी करत असताना चांगल्या स्वरूपाचं कव्हरेज घेऊन आपण एकरी जर ज्या ठिकाणी आपलं दोनशे लिटर पाणी जात आहे तर त्या ठिकाणी आपण चारशे लिटर एवढ्यापर्यंत फवारणीद्वारे पाणी आपण संपवावं. जेवढं कव्हरेज आपण घेसाल तेवढी भुर्री आपल्याला आटोक्यात येऊ शकते आणि येतेच. भुर्री जर वाढू नये असं वाटत असेल तर सांगितलेल्या प्रकारे नियोजन करा. महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळेस पाणी देणं टाळा. द्राक्षबागेमध्ये दिवस दिवसपाळीमध्ये आपण द्राक्षबागेला पाणी द्या. पाटात न शक्य असेल तर पाणी देऊन घ्या, कारण की पाण्याचं वापसा कंडिशन आपण जर चांगली मेंटेन ठेवली असेल तर त्या ठिकाणी भुर्री आपल्याला त्रास देणार नाही. पाण्याचं प्रमाण कमी होऊ देऊ नका द्राक्षबागेमध्ये, परंतु परंतु रात्रीच्या वेळेस आर्द्रता तयार होऊन किंवा थंडी जास्त आपल्या प्लॉटमध्ये न वाढता वाढली पाहिजे या स्वरूपाचं आपण वातावरण द्राक्षबागेमध्ये ठेवलं पाहिजे. शक्य असल्यास संध्याकाळच्या वेळेस जर शक्य असेल दोन अडीच तीन वाजताच्या वेळेस बाराच्या नंतर आपण प्लॉटमध्ये धूर करावा, चांगल्या स्वरूपाचं धूर करून त्यावरती थोडंफार सल्फर आपण टाकावं. परंतु हे करत असताना आपण आपल्या तोंडाला चांगला रुमाल बांधून ह्या गोष्टी आपण कराव्यात, कारण की सल्फरच्या खटाने इतर साईड इफेक्ट होऊ शकतात. हे आपण संध्याकाळच्या वेळेस जमलं तर आपण प्लॉटमध्ये करायला हरकत नाही, जेणेकरून द्राक्षबागेमध्ये थोडी उबदार वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी आपल्याला त्याचाही आपला चांगला फायदा होऊ शकतो. मार्केटमध्ये अनेक जिओ ॲग्रो कंपनीचा आर्माचुरा आहे, ह्याही औषधाचा आपण शक्य असेल तर वापर जरूर करावा, परंतु जास्त खर्चात न पडता सल्फर, पोटॅशियम बायकार्बोनेट, किटोसान यासारखी स्वस्त औषधं आपण वारंवार फवारून भुरीवरती नियंत्रण आणलं पाहिजे. आणि ड्रीपद्वारे पोटॅशयुक्त खतं, स्फुरदयुक्त खतं आपण देण्यावरती भर द्यावा, कारण की स्फुरदची कमतरता, पोटॅशची कमतरता जर असेल तर त्याही वेळेस आपल्याला भुरीसारखं रोग आपला पिच्चा धरत असतो. म्हणून इतर अन्नद्रव्य मॅनेजमेंटवरती आपण चांगलं भर देऊन ती खतं देखील आपण खालून ड्रीपद्वारे देणं गरजेचं आहे. सांगितलेल्या या गोष्टी करा, इतर काही करण्यात करण्या आपण करण्यासारखं नाही आहे. शेवटचे उपाय म्हणून कॅराथिन किंवा टोपाज सारख्या फवारणीचा वापर निश्चितच आपण करावा, कारण की भुरीने संपूर्ण प्लॉट जातोय असं वाटल्यास ही नक्कीच आपण करायला पाहिजे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या व्हिडिओमधील पावडरी मिल्ड्यू भुरीवरची माहिती कशी वाटली, त्यावरचं नियंत्रण आणण्यावरचे उपाय आपल्याला कसे वाटले नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्याला आपल्या द्राक्ष बागेमध्ये कोणत्या अडचणी आहेत पावडरी मिल्ड्यूबद्दल किंवा इतर सनबर्निंग, स्कॉर्चिंग या सर्व गोष्टीबद्दलच्या काही अडचणी असतील तर त्या नक्की कमेंट करा. त्याचं उत्तर लागलीच तुम्हाला काही सेकंदांमध्ये मिळेल. एवढं आम्ही फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून आपल्यासाठी निश्चितच करू. परत एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्या सहकारी शेतकरी बंधूंना शेअर करा आणि आपणही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून इतर जणांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.